मृणाली संतोष पाटील, मृणाली संतोष पाटील, मोहम्मद हंदान अब्दुस सामी खान, मोहम्मद सर्व विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देणारे आपले शिक्षक आहेत. नवीन जॉब Mahamumbai News.
मला येण्यासाठी ते उशीर झाला. मी माझ्या मतदारसंघात होतो डोंबिवलीमध्ये. डोंबिवलीमधून आता असंच तुमच्यासारखा देखील कार्यक्रम मला माझ्या मतदारसंघामध्ये देखील करायला लागतो. मला आठवतं इथे आपण इलेक्शनची पहिली सभा इथेच झाली होती वाटतं, विधानसभेला. विधानसभेला या जागी मी आलो होतो ना, बरोबर ना, आलो होतो. काही लोक इकडे आले असतील मीटिंग्सला. आज मी यशवंत जाधव साहेबांचा आणि यामिनीताईंचा खूप खूप इथे धन्यवाद व्यक्त करतो की आज प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी दिव्यांगांना झेरॉक्सची मशीन असेल, त्याचबरोबर महिलांना फूड ट्रकचा विषय असेल. सहा फूड ट्रक आता मी बाहेर बघितले, पुढच्या वर्षी साठ देणार आहे, बरोबर ना? आणि त्याचबरोबर आपण विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ देखील इथे करताय. त्याचबरोबर महिला बचत गटांसाठी रोजगाराचा विषय असेल. बघा, खरा लोकप्रतिनिधी कोण असतो? लोकप्रतिनिधी, काही लोकप्रतिनिधी असे असतात की इलेक्शन लढतात, इलेक्शन हारतात, इलेक्शन जिंकतात, नंतर इलेक्शन हारलं किंवा जिंकल्यानंतर पाच वर्षानंतर परत प्रकट होतात. पण आपल्यामध्ये जे आहेत, आपल्यावरती प्रेम करणारे लोकप्रतिनिधी इलेक्शनच्या नंतर देखील आपल्यामध्ये येऊन जे आहे ते आपल्याबद्दल विचार करणारे यामिनी जाधव आणि त्याचबरोबर यशवंत जाधव जे आहे. मला वाटतं हे जे आहे हे बाळासाहेबांनी आपल्याला शिकवलं की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, आणि ऐंशी टक्के समाजकारण करत असताना या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण दरवर्षी वेगवेगळ्या तारखेला आपण या सगळ्या गोष्टी करत असतो. शिवसेना अशी एक संघटना आहे की पाऊस आला की छत्री वाटप, कुठला आजार झाला की त्याला कॅम्प लावा, चष्मे वाटप करा, ब्लड डोनेशन करा, ज्याची ज्याची गरज असेल त्या त्या गोष्टी करण्याचं काम जे आहे हे शिवसेनेचा लोकप्रतिनिधी करत असतो. आणि आपण आता पाहताय की मान्य मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब कशा प्रकारे काम करतायत. ज्यावेळेस ते मुख्यमंत्री होते तेव्हा तळागाळातील प्रत्येक घटकाला न्याय मिळाला पाहिजे त्याच्यासाठी वेगवेगळ्या योजना आणण्याचं काम केलं आणि त्याच्यातून लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना आणि आज प्रत्येक घरामध्ये लाभार्थी तयार करण्याचं काम जे आहे ते आपल्या सरकारने केलं. याच्या अगोदर कधीच कुठल्या सरकारने जे आहे प्रत्येक घरामध्ये आहे की ना, प्रत्येक घरामध्ये लाभार्थी कुठला ना कुठला तरी घरामध्ये या लाभार्थी आहे. ते लाडक्या बहिणी किती आहेत मला सांगा हात वरती करून. लाडकी बहीण किस किस को मिलता है लाडली बहन का? सगळ्याच. म्हणजे प्रत्येक घरामध्ये प्रत्येक घरामध्ये दोन जरी महिला असल्या तरी दोन महिलांना जे आहे ते लाडक्या बहिणींचं तिकडे योजना जी आहे ती लागू आहे. लाडका भाऊ योजना आहे, त्या जो ज्येष्ठ नागरिकांना योजना आहे, शेतकऱ्यांना योजना. ते अगोदर असं सरकार कधी नव्हतं की त्यांनी प्रत्येकाबद्दल विचार केला आणि आज जे आहे हे सरकार आपलं प्रत्येकाबद्दल विचार करणारं सरकार जे आहे हे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली होतं. आणि आज देखील शिंदे साहेब उपमुख्यमंत्री असताना देखील ज्या प्रकारे ते मुख्यमंत्री होते तसं काम करत होते, तसंच काम जे आहे ते आज देखील करतायत. आणि आज त्याचीच प्रचिती आपल्याला इथे देखील येते. लोकसभेला आणि विधानसभेला आता इथे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये जे आहेत ते मुस्लिम महिला बसलेल्या आहेत. आज बघा, आपण ज्या लोकप्रतिनिधीला निवडून दिलं त्यांनी आपल्याबद्दल असा विचार केला का? एक तरी कार्यक्रम या लोकसभेनंतर किंवा विधानसभेनंतर घेतलाय का? का आपल्याला कुठला योजनेचा फायदा करून दिलाय का? आपल्या सुखा दुःखामध्ये कोण आहे? यशवंत जाधव आणि कोण आहे? यश या-, यामिनी जाधव. पण आपण जेव्हा इलेक्शन येतात तेव्हा इलेक्शन आल्यानंतर काही गोष्टींचा आपण बळी पडतो. लोकसभेला देखील संविधान खतरे में, संविधान खतरे में. अरे संविधान बदलण्याची ताकद कोणामध्येच नाहीये, पण त्याला त्या गोष्टीला देखील आपण बळी पडलो. विधानसभेला देखील आपण काही गोष्टींना बळी पडलो आणि चांगल्या लोकप्रतिनिधीला जो आहे तो आपण मुकला जातो. मला वाटतं आपण याच्या पुढे आता महानगरपालिकेच्या निवडणुका देखील आता आलेल्या आहेत. या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये देखील जे कधी एक दुसऱ्याचा चेहरा बघत नव्हते आज मराठी माणसासाठी बोलतायत की आम्ही मराठी माणसासाठी एकत्र. आणि मराठी माणूस जेव्हा बाहेर गेला मुंबईच्या, माझ्या डोंबिवलीमध्ये आला, कर्जतमध्ये गेला, बदलापूरमध्ये आला, अंबरनाथमध्ये आला, तेव्हा तुम्हाला मराठी माणूस दिसला नाही की मराठी माणूस जो आहे तो भायखळ्यामधून गेला, मराठी माणूस जो आहे तो दादरमधून गेला निघून. आज मराठी माणूस जो आहे आणि मुंबईतील माणूस जो आहे हा मुंबईच्या बाहेर फेकला गेला. कोणामुळे? आज तुम्ही फक्त मराठी माणसाचा विचार जो आहे मतदारापुरता विचार केला इतके वर्ष की मराठी माणूस बिचारा भोळा आहे, हा मुंबईचा माणूस जो आहे तो भोळा आहे, आज तुम्हाला मतदान करतो आणि तुम्ही त्याचा फायदा जो आहे तो गेले अनेक वर्ष घेतला. पण आता या सगळ्या गोष्टींना जे आहे ते परत जे इलेक्शन आलं की कुठली तरी स्कीम येते आणि कोणतरी नवीन स्कीम घेऊन येतं. ताई यांनी मिळून, अ, महिला बचत गटांसाठी सहा फूड ट्रक याचं, अ, लोकार्पण जे आहे ते त्यांनी केलेलं आहे. सहा बचत गटांना अ, रोजगार निर्मितीसाठी, त्यांना स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी एक मोठं पाऊल जे आहे ते त्यांनी उचललेलं आहे. मी त्यांचा खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये अजून फूड ट्रकचं वाटप देखील होणार आहे. त्याचबरोबर दिव्यांग बांधवांना झेरॉक्स मशीन, त्यांना स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी, रोजगार निर्मितीसाठी मला वाटतं हा खूप मोठा हातभार जो आहे तो दिव्यांगांना आहे तिथे. आणि याच्या अगोदर यशवंत जाधव यांनी अशाच झेरॉक्सच्या मशीन्स मला वाटतं साठ साठपेक्षा जास्त अशा वेगवेगळ्या दिव्यांगांना ऑलरेडी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर इथे गुणगौरव समारंभ समारंभ हा विद्यार्थ्यांचा देखील झालेला आहे. मला वाटतं प्रत्येक वेळेत जेव्हा पाऊस येतो तेव्हा छत्री वाटप, जेव्हा लोकांना रक्ताची आवश्यकता लागते तेव्हा त्याचे वा रक्तदान शिबिर, लोकांना औषधाची आवश्यकता लागते तेव्हा त्यात हेल्थ चेकअप कॅम्प्स. आणि गेले अनेक वर्ष आपण पाहताय की यशवंत जाधवजी आणि त्याचबरोबर यामिनीताई हे सगळे अ, दोघंही आणि त्यांच्याबरोबरची सगळी टीम ही लोकांच्या मध्ये नेहमी राहून काम करणारी टीम आहे. अ, लोकप्रतिनिधी आहेत, लोकांसाठी धावून जाणारे अ, हे नेतृत्व आहे. मी त्यांचा देखील खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि त्यांच्या या अ, कार्याला अजून बळ मिळो ही देखील इच्छा व्यक्त करतो.